लवकर लवकर आवरत का बरं नाही तुमचं? तर तिच्याकडनं नको तोंड करू तुम्ही, ते पुरी त्रास येईल तुम्हाला.
मग लेकराचा त्रास नाही का?
का ग पिवडे?
आंघोळ घाला त्याला, खाऊ घाला त्याला, सू केली चड्डी बदला.
आजी डोक्याला काय बांधलं आजी? काय काय तेवढं मी करणार.
तुला म्हणलं
आजी तुम्हाला झाडाची आवड आहे का नाही?
कशाची?
झाड लावायची.
आहे ना.
त्या दिवशी उपटून फेकलं बरं आजी तुम्ही? खरं सांगा आई, उपटून फेकत नाही आजी? फुलं पाहिजे पण उपटून फेकायची झाडं.
तेवढं ते सव लागले, ते नसल्यावर रडतात ते.
काय करा तुम्ही सांगा. माझ्या डोक्यात एक प्रश्न येतोय, त्याचं उत्तर मला तुमच्याकडून हवंय. माझ्याकडं आहे iPhone 16 Pro Max, त्यामध्ये माझी नमस्कार,
नमस्कार.
How are you परी?
How are you?
तू कशी आहेस?
नमस्ते.
लय मस्त आहे का तू? बरं, तू जेवण का करत नाही? डब्याला दिलेली पोळी का खात नाही? मला जरा कळेल का ह्या गोष्टी?
मला शेंगदाण्याची चटणी पाहिजे.
हा, दररोज दररोज शेंगदाण्याची चटणी दररोज कसं काय द्यायची?
शेंगदाण्याची चटणी तुला मॅडम आज काय दिलं तू?
आज काय द्यायचं, काय द्यायचं? मटकी द्यायची. मटकी आवडत नाही.
मटकी पोळी. मग टमाट्याची चटणी दिली ते खात नाही, मेथीची भाजी खात नाही, भेंडी एक दिवस दे म्हणले, भेंडी दिली तर भेंडी खात नाही, नाही खाली.
भेंडी खाते, खाली खाली भेंडी.
मला भेंडी पाहिजे होते, कोण नाही दिली तुम्ही?
पप्पा तिला भेंडी पाहिजे आणि माहिती का, आलू वाटाण्याची भाजी आवडते तिला.
हा, दररोज दररोज भेंडी आणि शेंगदाण्याची चटणी काय
मला वाटायची नाही.
पा. आता काल परवा म्हणले वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी.
आता माझं ऐकशील, उद्यापासून डब्बा रिकामा राहिला की तुला मी घ्यायला येणार नाही, कळालं? सोडायला पण येणार नाही आणि घ्यायला पण येणार नाही. तू उद्या सकाळी चालली गेली, ए थांब का, तू उद्या सकाळी चालली गेली, डब्बा खाल्ला नाही, मॅडमला फोन करणार नाही, डब्बा खाल्ला का नाही विचारणार. मॅडम जर कधी म्हणे डब्बा नाही खाल्ला, तुला तिकडंच सोडून देणार, आणणारच नाही घरी मी.
पटते का? का डबा खायचा?
खा खा खा.
मी खाते.
हा सांग मग व्हिडिओ मध्ये खाणार म्हणा मी डबा.
मी खाणार.
लेकरानं सगळ्या भाजीपाला खाल्ला पाहिजे. थांब ना एक मिनिट, घे तिला. लेकरानं सगळा भाजीपाला खाल्ला पाहिजे, तेव्हा लेकरू स्ट्रॉंग होत असतं, कळालं का तुला? तुला स्ट्रॉंग व्हायचं नाहीये का?
बोलतो.
मग काढायचं नाही ते.
ते काढायचं नाही, ते काढायचं नाही,
काढायचं.
ही पोरगी जेवढी स्वीट दिसते ना तेवढी सॉल्टी आहे, कळालं का?
काढायचं नाही पिल्लू.
मग काढायचे ना.
का इकडे इकडे ये चल.
मला ते खायचं.
उद्यापासून डबा खाशील ना? आज चिल्ड्रन डे म्हणून जास्त काही बोलत नाही तुला मी, कळालं का? आज चिल्ड्रन्स डे म्हणून जास्त काही बोलत नाही, नाही तर बोललो असतो तुला.
मारलं पण नसतं.
हां नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्ही सेम मांजरसारखं दिसताय, पण तुम्हाला काय झालंय तुम्ही सांगता का? 2 दिवसापासून निस्त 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 प्रॉब्लेम होतोय आणि निस्त रडत आहे. तुला होतंय काय? रात्री 1 वाजता झोपली मित्रांनो, 1 वाजेला. हा हा, आता कशी राहशील तू माझ्याजवळ? कशी राहशील? तुझ्या महिला पाहिलं ना हा, मम्मी नसली की बरी राहती मग बडे पप्पा जवळ. पकडा. तर हे लेकरं आहे ना मित्रांनो, रात्री एवढे परेशान करायला पिवणी करते सध्या, कारण की पिवला अजून दाता आलेलेच नाही. जेव्हा दात म्हणजे असं म्हणतात ना, दात येतात टायमाला लेकरं परेशान करत असतात, ते मला नाही माहिती खरं काय आणि खोटं काय. तर मला असं वाटतंय की दाताचा त्रास होतो. ऐकलं वाटतं होतो.
मग
आईचं म्हणणं म्हणजे आईचे जेवढे अनुभव आहेत, आईला म्हणणं आहे की बाबा ते त्रास होत असतो.
ते माहिती का, शरीरातून बाहेर पडतात तर त्रास नसेल होत.
पण
दोन आले आता हिला.
आता यांचा सकाळ सकाळचा एक प्रोग्राम चालू आहे, तो म्हणजे नाश्त्याचा. यांच्या नाश्त्याला यांना 2 ॲपल असतात जे उकडून खाऊ घातले जाते, कारण यांना दाताने आलेले अजून, तर या उकडून जरा यांच्या पोटामध्ये जाते. पण मला असं वाटतं की ॲपल उकडल्यानंतर त्यातले सगळे पोषण तत्व सगळे चालले जातात. तुम्हाला काय वाटतं याच्या उपर?
वाटते पण त्याला चावता येत नाही ना, दात नाही ना.
मग असे ॲपल खाऊ घालून मतलबच काय, तुम्ही सांगा बरं.
नाही मग पोटात जाते ना तेवढं. ते सव लागले ते नसल्यावर रडतात ते.
काय करा तुम्ही सांगा. माझ्या डोक्यात एक प्रश्न येतोय, त्याचं उत्तर मला तुमच्याकडून हवंय. माझ्याकडं आहे iPhone 16 Pro Max, त्यामध्ये माझी मेन जी ID आहे ओम सावळे ऑफिशियल, ती लॉग इन होत नाही आहे. लॉग इन म्हणजे माझ्या सॅमसंगमध्ये पण होत नाही आहे आणि त्या पण होत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की मी टेक्निकल इन्फॉर्मेशन वगैरे देत असतो. तो एक ग्लिच आलेला आहे त्या मोबाईलसाठी की बाबा तिथं ती IDच लॉग इन होणार नाही, बाकी सगळ्या आयडिया होत आहे. एक माझी ID आणि एक सुदर्शनची ID, अशा दोन आयडिया माझ्या मोबाईलमध्ये लॉग इन होतच नाही आहे. त्याची पण ट्राय करून पाहिली, कारण की बघा म्हटलं हा प्रॉब्लेम माझ्याच IDला येतोय का तर. आणि हा एक सॅमसंग इथं ठेवलेला आहे, त्यामध्ये पण होत नाही आहे, कोमलचीच होतोय. आणि मला एवढं टेन्शन आलं आहे ना, म्हणजे झाले महिना होत आला आता, महिनाभरापासून माझी ID माझ्या मोबाईलमध्ये नाही आहे आणि सगळा विषयच प्रॉब्लेम चालू आहे. ती बघ गं कोमल, तिच्याकडे लक्ष दे गं. काय करू पिवडे तो मी कुठं घेऊन जाऊ तुला?
तर सुचत नाही आहे काय करा. म्हणजे ज्यावेळेस आपण काहीतरी चांगलं करायला बघतो, वेळ देतो, त्यावेळेस हे असं होऊन जातं. त्यातल्या आता आईच्या चॅनलच्या आता तुम्हाला माहिती आहे जरा चांगले रेसिपीज वगैरे येत आहे, पण आई आमची जिवार करते. आईला मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, आई तुझा व्हिडिओ जास्त लोकं बघतात, जरा साडी वगैरे काठापदराची घालायची, तयार व्हायचं. आई त्याचा जिवार करते. आता सकाळपासून आम्हाला बिस्किटचा व्हिडिओ घ्यायचा आहे, सकाळपासून आई बसलेलीच आहे, काय करा. आणि ॲक्च्युअली तुम्हाला वाटत असेल आई करते, तर आई कुठली रेसिपी करत नाही आहे, सगळं आम्ही करतो. आई फक्त दाखवत असते काय करते म्हणून.
हाव रे शाने.
हो रे, मी बिहाइंड the scene तुम्हाला दाखवेन.
जाय जाय.
म्हणजे काय असतं ना, रेसिपी वगैरे नाही का आमचंच असतं सगळं.
हं.
हां
मग तुम्ही, मी तुमचीच आहे ना, मग तुम्हाला करावंच लागेल ना.
हा ना, मग मी त्याच्यावर काही म्हणत नाही आहे ना, फक्त पण आमचं म्हणणं आहे मग तुला एवढं करायचं असेल तर मग तू एवढं का करत नाही बाबा की चांगली साडी घालणं वगैरे.
हा. करते बाळा, करते. ए, सकाळपासून बोर होते बाळा लेकरं सांभाळून सांभाळून.
काय बोलती काय नाही बाबा, बोर होती त्याच्या उपर काय बोला आता, बोर होती ती.
हा.
आणि आज आहे सोनलचा बड्डे, तर सोनलला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सोनल आता 55 वर्षाची झालेली आहे.
<laughs>
<laughs> पुढच्या वर्षी ती डायरेक्ट 65 वर्षाची होणार आहे.
नाही रे भैया.
म्हणजे तिचं वय जे आहे 10-10 वर्षांनी वाढतं.
बाई बाई म्हणते आता.
ए बाई, ए बाई, ए बाई, बाई
चल बाळा, शुभेच्छा दे, चल शुभेच्छा दे.
बाई बाई माझी बाई बाई
अय हिरोईन
बाय कर सोनलला, सोनलला बाय कर.
बाई बाई.
हॅपी बर्थडे सोनल.
नाही करत. परी असली असती परीने शुभेच्छा दिल्या असत्या, पण परी गेलेली आहे शाळेत, त्यामुळे आम्ही जास्त काही डोकं लावत नाही आहे. आणि काल चिल्ड्रन डे निमित्त त्यांच्या शाळेमध्ये त्यांना वेगवेगळे हे शिकवलेत असे ते पंडित जवाहरलाल नेहरूचे ते पोयम वगैरे काय ते जे असतं ते सगळं हां सांगत होती, पण आम्हाला ते समजलं नाही, कारण की तिला पूर्ण येत नव्हतं, थोडं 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 सांगत होती, त्यामुळं मी काही तुम्हाला ते दाखवलं नाही व्हिडिओच्या माध्यमातून.
सांगत होती काल. गरम नाही.
असं एकंदरीत झालेलं आहे. आता पटकन दिवशी आवरायचे, 10 वाजलेले आहेत, मला निघायचं आहे, संभाजीनगरला जायचं आज, आणि एकदा पुण्याला पण जायला पडणार आहे. पुण्याला केव्हा जावं ते विचार पडला. कोमल कधी जाऊ पुण्याला?
तुम्हाला टाइम भेटून द्या.
तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा. म्हणजे तिच्या मनातून इच्छा नाही आहे पुण्याला जा म्हणून, माहिती का.
आणि तुमचं काम काय मला का माहिती.
तिला वाटतं की नवऱ्याने इथंच राहायला पाहिजे, कुठंच जायला नाही पाहिजे. पद्धत मला पटतच नाही ही. आणि हो, तुम्हाला एक अजून सांगायचं आहे, आम्ही एक ट्रिप काढत आहे. ट्रिप म्हणण्यापेक्षा आम्ही आमचंच फिरायला जातोय, 4-5 जण.
ट्रिप कशाला म्हणतो? फॅमिली सगळं घेऊन चालला तू ट्रिप म्हणतो.
फॅमिलीला कशाला घेऊन जायचं?
मग
जर कधी फॅमिलीला पण सोबत फिरायला घेऊन जायचं तर मग घरच काय वाईट आहे आपलं.
हं, हा, घरच घ्या ना मग, चला ना.
नाही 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 नाही, आम्हाला घर घेऊन नाही पाहिजे.
हा.
आम्ही 2 ठिकाण तय केलेले आहेत. एक तर मनाली वगैरे, शिमला वगैरे तिकडे जायचं आहे.
तुम्ही मनाली शिमल्याला जाऊन आले ना, परत जायचं?
आता थार घेऊन जायचं.
हा.
रिकामी कामं करायचे.
मज्जाच मज्जा.
हा.
तुम्ही मस्त घरी बसून मज्जा नाही का?
हम्म.
तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवीन ना मी.
हा, आम्ही येतो ना, आमचा जीव तुटणार आहे, आम्हाला व्हिडिओ कॉलिंगवर नाही दाखवायचा.
आहे, तुम्ही कुठंच येऊ शकत नाही फिरायला. तुम्ही तुमचे डिसिजन चेंज करणारे लोक आहेत, त्यामुळे तुम्ही कुठे, तू तर बोलूच नको मला त्याविषयी.
हम्म. नाही नाही बोलत.
हां, आणि त्या दादाला बी बोलायला नको लावू, आजीचा तर विषयच नाही. कोमलला बोलली किंवा रोहिणीनं बोलली तर ह्या गोष्टी समजू शकतो, रामाचं पण नाही. बाकी कोणाचं घरामध्ये तुम्हाला माहिती आहे की कोणी येत नाही.
नाही, मग या दोघींनी ना, या दोघींनी ना
हां, त्या दोघीच्या मागे लेकरं आहेत ना लहान लहान, तिला डायरेक्ट बर्फ आहे सध्या. कसं करणार तुम्ही सांगा.
कसं बी कर.
कोमलला पुढच्या वर्षी ट्रिप आहे, अजून एक वर्ष कोमल.
तुम्ही पुढच्या वर्षीच जा मग.
हा काय
तोपर्यंत बाळ येते.
पुढच्या वर्षीच जा.
पुढच्या वर्षी आम्हाला एकटे एकटे जाता येणार नाही ना.
हा तेच ना, मग पुढच्या वर्षीच जा तुम्ही पण.
अगं तर पुढच्या वर्षी आम्हाला एकटे एकटे जाता येणार
आता नाही जायचं. एकदा जाऊन आले ना तुम्ही, एकदा एकटे एकटे जाऊन आलेत ना.
कधी?
आता फोटो पोस्ट केले तुम्ही फेसबुकला, 1 इयर झाले म्हणून, मनाली शिमला त्याचे.
ह्या रेस्ट्रिक्शन लावले ना तर मग आम्ही डायरेक्ट नाही का डिवोर्सच्या गप्पा करत असतो. करते का डिवोर्स सांग.
एवढे शेवटपर्यंत नाही जात तुम्ही.
हा, एवढ्या शेवटपर्यंत जात नाही म्हणते ती. तर कोमलचं नाही मध्येच हवं असतं, म्हणून ती हवं म्हणते तुम्ही जाऊन या फिरून या. म्हणजे मी काय करतो माहिती आहे का, तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं का.
हा
मी नाही का अशा नवीन नवीन ठिकाणी जाऊन तिथली सगळी माहिती घेऊन येत असतो.
हा, तुम्ही जाऊन
म्हणजे
म्हणून ते बायको म्हणते जा.
आलेले आहे, माहिती घेऊन आलेले आहे आता.
पुढच्या वेळेस कोमलला घेऊन गेलो तिथं काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
नाही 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 नाही, जाऊन आलेले तुम्ही मागच्या वेळेस.
ती मी दुसरीकडे जाणार आहे, मग दुसरीकडे जाणार आहे.
दुसरीकडे नाही आम्हाला
अगं तुम्हाला नाही जमत सध्या, सगळीकडे बर्फ आहे.
झालं. अरे ही 1 वर्षाची झाली, ती 9 महिन्याची झाली. ती आजच 9 महिन्याची झाली.
काय मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं.
दहावं लागलं तिला, दहावं लागलं तिला.
10वा महिना लागला तिला.
ए इकडे ये बिट्ट्या.
ती तिच्यातच परेशानी बाई, रात्री 1 वाजता झोपायला लागली ती.
हा ती 7:30ला झोपली आणि पार 9:45ला उठली रात्री.
काही नाही दुखत तिचं.
ती झोप झाली की मग ती झोपत नाही असं आहे तिला.
तेव्हा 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 तेव्हा
आणि पप्पा नेमके तिचे पप्पा उठवायला गेले आणि ती उठली. <laughs> तिच्या पप्पावर उठले, उठलं उठलं.
<laughs> रात्री येत होता काहीतरी आवाज, आईच्या शिव्या पण ऐकू आले मला 2-3.
अगं
मी नाही दिलं माझ्या शिव्या.
नाही तर काय.
हो ग, शिव्या दिले.
नाही बा, बोलत आहे ते आईच्या संग रिटू रिटू रिटू.
चल रे चल, तुला यायचं फिरायला? नाही ना, नाही यायचं म्हणते ती मित्रांनो, त्यामुळे ती येणार नाही.
यायचं यायचं जायचं जायचं, पिवळे पप्पाच्या मागं लागतंय.
चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात परत भेटतो. लवकर लवकर आवरत का बरं नाही तुमचं? तर तिच्याकडं नको तोंड करू तुम्ही, ते पुरी त्रास येईल तुम्हाला.
मग लेकराचा त्रास नाही का?
का ग पिवडे?
आंघोळ घाला त्याला, खाऊ घाला त्याला, सू केली चड्डी बदला.
आजी डोक्याला काय बांधलं आजी? का काय
तुला म्हणणार नाही का आजी रेबीन आणते म्हणून, आता त्याची रेबीन कर.
सोडा ते कोमल आहे बाई, डोक्याला काय म्हणलं आजीनं?
मला काहीच नव्हतं ना.
पदर पडला म्हणून दिसले तुला.
काय कमाल आहे रे बाप्पा. मित्रा हो, माझ्या घरच्या बाया म्हणजे विषय क्लोज, विषय खोल आहे खोल. आई, तू मिरच्याचं काय करतीये?
माझ्या नवरोबाला ठेचा.
ठेचा करतीये का? ओके. आणि इकडे पसारा दिसतच असेल, कारण की आजी इकडे भांडे घासतीये. कारण की आजीचं म्हणणं आहे की थोडंफार काम केलं तर अंग मोकळं जातं. काय म्हणता आजी?
हो ना.
थंड पाण्यात हात घालणं शोभतंय का तुम्हाला?
हो आई पाती.
काय करा, माझ्या बायको बी कमी हाईटवालीच केली मी.
हे पाणी पीठ करा. नाही तयार नाही, पण मोठंच लागत.
कोमलीचं झालं असेल तिला झोप घालला आता.
खाती का पाहते ना वरण भात.
रीती कुठे?
अरे ते पप्पाकडे.
रितिका,
पप्पाकडे तिच्या तिचे पप्पा आला. हा तिथे पप्पा.
शांभवी, ए पिहू.
हो मग हे जे हे फ्रीज मध्ये किती चांगले जांब झाले तर हे दिलंच नाही बाप्पाला.
हा. आता आजी आजी.
कोणती जांभळ आई?
ठीक आहे.
पेरू का? आता फ्रीजमध्ये ठेवून खराब झाली ती. असे उघडे कधीच ठेवायची नाही माहिती का, त्याने खराब होऊन जात असते. आणि आमच्या इथं एक आवडतीची भाजी बनवली म्हणजे पत्तागोबीची, ती आम्हाला खूप आवडते. आणि रितिका जरा बाहेर बसली तिच्या पप्पाजवळ. बोलिये, क्या खाना पसंद करेंगे आप? हा येईन ना. तर विषय असा झालेला आहे की आमच्याकडे लाईट बिल खूप येत आहे बघा. तर लाईट बिलासाठी आम्ही सोलार लावायचा विचार चालू आहे आणि सोलारचं ते येतं ना पाणी गरम करायचं, ते पण लावायचा विचार चालू आहे. तर त्याच्यावर डिस्कशन चालू आहे जरा, काय रिझल्ट निघतो बघू आता. आता त्यामध्ये आमच्या रामभाऊला मोबाईल पण घ्यायचा आहे आणि मोबाईल घेतला तर मग आता ते मागच पडन काम नाही का आता. पाण्याचं करून तुमच्याकडे पैसे उरत असेल तर मोबाईल घ्या. होय दादा? हां, <laughs> पाण्याचं करून घ्या पहिले आणि मग पैसे उरत असेल तर मग शॉक पाणी करा, असं दादाचं म्हणणं असतं आणि ते योग्यच आहे. हां, मोबाईलचं लय अवघड चालू आहे. रामभाऊला आयपॅड घेतला आणि तो विकून टाकायचा आहे आणि घ्यायचा आहे मोबाईल. काय विषय झालेला आहे त्यात, खूप गेम खेळणं चालू आहे. कॅशमध्येच ना? कोण लाईटचा का? नाही नाही, मग ते सबसिडी भेटत नाही ना. सबसिडी कॅशमध्ये कशी भेटेल तुम्हाला सबसिडी? काही बोलता बाबा. तर एकंदरीत असा विषय आहे, बघतो आता काय मिळेल काय नाही. ते दोन्ही पण लावायचं म्हणता का तुम्ही? दोन्ही लावायचं म्हणता का? तुमची गच्ची काहीच कामात येणार नाही, सगळं सोडून द्यायला लागेल, सगळीकडे ते पाट्यापासून जाईल.
ते लय मोठं आहे, ते लाईटीचं जे आहे ना ते खूप मोठं आहे. आणि हे बघा माझ्या गच्चीवर नाही का प्लांटेशन करण्यासाठी नाही का मी हे आणले तर बघा, हे 6 भेटले तुम्हाला 500 रुपयामध्ये. या बॅग आहेत, यामध्ये मस्त तुम्ही झाडं वगैरे लावू शकता. आता मी कोणकोणते प्लांट लावणार आहे तुम्हाला सगळं सांगेल, दाखवेल मी. मला तेवढी आवड आहे तेवढं मी करणार. आजी तुम्हाला झाडाची आवड आहे का नाही?
कशाची?
झाड लावायची?
आहे ना.
त्या दिवशी उपटून फेकलं बरं आजी तुम्ही? खरं सांगा आई, उपटून फेकत नाही आजी? फुलं पाहिजे पण उपटून फेकायची झाडं. आणि ह्या घराचं काय माहिती आहे का, मग तुम्हाला एक सांगायचं आहे बघा. मला हे घर जे आहे ना माझ्या आईच्या स्टुडिओसाठी, म्हणजे आईचं आपल्याला रेसिपी चॅनल ग्रो करायचं आहे, म्हणजे ते प्रोफेशनल म्हणून बघायचं आईचं रेसिपी चॅनल. तर इथं मला स्टुडिओ, इथं एक किचन ओटा वगैरे असं करायचं किंवा ही रूम रेनोव्हेट करायची असं माझ्या डोक्यात होतं. पण घरच्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की मग हे कपाट हे सगळं जाणार कुठं, एवढा पसारा टाकायचं कुठं. आता हा किचन ओटा जो आहे तो तोडून टाकायचा विचार होता, कारण की याचा उपयोग काहीच नाही सध्या तरी. काय करावं विचार खूप हे होतात. नाही तर वरची माझी मागची रूम जी आहे वरची, ती देखील बघू काय करता येईल काय नाही. मला तर खूप टेन्शन येतं कधी कधी. आई तुम्ही मला ती रूम का बरं देत नाही इकडची मागची ही?
कोणती? नाही बाप्पा, ते इथे लेकरं झोपतात, लेकरं झोपतात तिथं.
हा झाले लेकरं मोठे आता,
झोके नाही बाबा, झोके पलंग आहे. तुला काय तुला रूम कशाला देऊन काय फायदा, काय उपयोग?
काय करू सांगा, कैसा करू मैं और क्या करू. हा, मला खूप टेन्शन येतं राहून राहून अशा गोष्टीचं, काय करावं काय नाही.
अर्ध तूप झालं अर्ध राहिलं, अर्ध तूप झालं ना अर्ध राहिलं व्हिडिओमुळे आवाज येते.
का हे करायला मिक्सरमधून काढते का आई? मिक्सरमधून साय काढते म्हणजे तूप तयार करण्यासाठी. तर तिचं म्हणणं आहे की अर्ध राहिले. आई तुला आवडले नाहीत का हे?
आवडलं.
ह्याच्यात माती कोण आणेल आता?
मी आणते थोडी थोडी,
किती चक्रा मारशील का आई?
बकेट बकेट आणते, लय माती आणला, वाळले असून ढेकळं आणते मी.
मस्त तिथं त्याच्यामध्ये मी तुम्हाला मिरच्या लावून देतो, टोमॅटो लावून, मिरच्या झाडं पुरे मिरच्या निघते ना त्याच्या, एवढी झाडं त्यात मिरची लावून देतो, टोमॅटो लावून देतो, कोथिंबीर आणि एक शिमला मिरची. मस्त यांना घरीच खाऊ घालतो मी. थोडं थोडं प्लांटेशन करतो, बघू आता काय रिझल्ट येतो. पहिल्यांदा करतोय आयुष्यात आणि बघू. घरचं म्हणताय तुम्ही पण कुठं का येतं ना, बरोबर आहे, 2 घंटे ऊन येत तिथं.
वरतीच ठेवावं लागणार, गॅलरीत नाही चालणार, ऊन येत नाही ना.
चल पिलू आतमध्ये ये. या पोरीला ते बेबी लोशन आहे ते तोंडाला लावा, तर उरायला लागल्या पोरी. काळजी घेत जा लेकरांची जरा, ते पण सांगावं लागतं बा तुम्हाला.
छोटू दादा आहे ना.
तर मला आता एका ठिकाणी जायचं आहे, तर आता मी निघतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परीला आणायला पण 10 जातील, मी जाणार नाही आहे. तर चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय. आणि हे प्रोडक्ट आहे ना, मी टॅग करतो स्क्रीनवर, स्क्रीनवर टॅग करतो. ह्या बॅग चांगल्या आहेत, तुम्ही मागवू शकता. आता तुम्ही म्हणा की तू दररोज काय काय टॅग करतो, तुम्ही हे टॅग करणार आहे, बघू काय होतं तर.
झोपच नाही मग.
चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.